आज आपण यापासून उपमा बनवणार आहोत. ओळखलं का तुम्ही हे काय आहे? या आहेत शिंगाड्याच्या पिठापासून तयार होणाऱ्या शेवया. यापासून मऊसूत पौष्टिक चविष्ट असा उपमा, तोही कमी तेल आणि तुपाचा वापर करून बनवूया. चला तर माझ्या किचनमध्ये. नमस्कार, मी मंगला रुद्राक्षवार. आज या शिंगाड्याच्या पिठाच्या शेवयाचा उपमा बन या शेवया मी तोडून घेतल्या आहे. या आता आपण भाजून घेऊ. दोन मिनटं ह्या शेवया भाजून घ्यायच्या. एक चमचा तूप घेतलं मी. तुम्ही तेलाचाही वापर करू शकता. यामध्ये दोन चमचे शेंगदाणे आणि सात आठ बदामाच्या बिया तळून घेऊ. दाणे आणि बदाम काढून घेऊ. आता यामध्ये अर्धा चमचा जिरं, एक उभ दो एक उभी चिरून मिरची, एक उभा चिरलेलं गाजर, एक उभा चिरलेला बटाटा घालून शिजवून घ्यायचं. थोडंसं पाणी घालून घेतलं. अर्धा चमचा हिरवी मिरची आणि अद्रकचा ठेचा मी यामध्ये घातला आहे. पाच मिनटामध्ये हे शिजून होते. आता यामध्ये ह्या भाजलेल्या शेवया घालून घेऊ. मिक्स करायचं. एक फुलपात्रभर यामध्ये पाणी घालून घेऊ. अर्धा चमचा सेंधव मीठ, दोन चमचे शेंगदाण्याचा भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट. उपमा शिजलेला आहे. यामध्ये तीन चमचे दही घालून घेऊ. थोडीशी साखर.
उपमा बनवून तयार आहे. यामध्ये तळ तळलेले दाणे बदाम घालून घेऊ. थोडे दाणे बदाम सजावटीसाठी ठेवू. तुम्ही हा उपमा नक्की बनवून बघा, तो तुम्हाला नक्कीच आवडेल. तुमचे अनुभव माझ्याबरोबर शेअर करा. मला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करा. तुम्हाला आणखी कोणता पदार्थ हवा हे मला कमेंट जरूर करा. बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.